त्याचबरोबर वडेट्टीवार यांनी सुद्धा अबू आझमी आणि भाजपावर सुद्धा टीका केलेली आहे. अबू आझमी आणि भाजपा एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं वडेट्टीवार म्हणतायत. आझमींची विधानं भाजपाच्या इशाऱ्यावरच असल्याचं वडेट्टीवार म्हणालेले आहेत. भाजपाकडून हिंदू आणि मुस्लिमांमध्ये भांडणं लावणं सुरू असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. वडेट्टीवार यांनी गंभीर आरोप केलाय.
अबू आझमीला कोणत्या वेळेस काय बोलावं आणि वातावरण दूषित करावं हे त्याला कुणाची तरी दबावामध्ये अशा प्रकारचे स्टेटमेंट अबू आझमीकडून येत असतात आणि त्यामुळं मला तरी वाटतं की अबू आझमींचं हे जे स्टेटमेंट वारकऱ्यांच्या संदर्भात झालं ते मुद्दाम हिंदू मुस्लिम हा वाद पुन्हा उभं करण्यासाठी झालं आणि त्याचा फायदा भाजपला होण्यासाठीच हे स्टेटमेंट अबू आझमी करत असतात असं माझं स्पष्ट मत आहे.